हरभऱ्याच्या वावरात.
कुठं?
कॅमेरा सुरू करा.
तिकडे जाईल.
सक्रिय करण्यासाठी डब टॅप.
खाली.
सक्रिय करण्या मायक्रोफोन म्यूट करा.
बीबाकडून त्याच्याकडे का?
नाही, तिकडे नाही, तिकडे खाली वावर आहे. थांब, कसं सांगू तुला आता. जा.
रिटर्न चॅट निर शे थेट ब शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हम्म, चाल बळा जाऊ का कॉल जाऊ कोण चोंग जाऊ कोण चोरो जाऊ दोन कोण चुकल कोण लय लेकराला बोलून काय कोण.
चिपडा जायला का तिकडं?
तिकडं हौदाच्या पुढं खाली वावरात त्या तुम्ही आंब्याच्या पुढं तिकडे दिसेल खाली.
हो का?
पण काय आला? ब्लूटूथ कशाला मारायला बंद केलं कोण?
कॅमेरा मायक रि हा चॅट निर शे स थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या मित्रांनो, कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा.
एक थेट समाप्त. तुम्ही प्रवाह मागे होम.
पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. लाईट नव्हते आमच्याकडे अं, दिवसभर. तीन सहा लाईट आले, म्हणजे दोन अडीचला लाईट आली होती आमच्याकडे, कारण की अं, ते तेहतीस कीचं काम चालू होतं, म्हणजे ला जे मेन सप्लाय असतो लाईनीचा, म्हणजे लाईट पुरवठा करण्याचा, तर तो त्याच्यामध्ये थोडं काम चालू होतं आहे. तर सकाळपासूनच लाईन गेली होती, सकाळपासूनच लाईन गेली होती नऊ साडेनऊपासून. तर कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ही कळकळीची विनंती आहे. लाईव्हला लाईक नसेल केले तर लाईक करा. तर झालं का सर्वांचं चहा पाणी? शुभ संध्याकाळ सर्वांना. तर राम राम मंडळी सर्व.
नमस्कार बाई, नमस्कार ताई. कशीस ग ताई तू? हम्म. अ, नमस्कार नमस्कार. मी ठीक आहे. तर सर्वांना विनंती आहे, कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा. सर्वांना जय शिवराय. हं. का हो होईल आता संध्याकाळी. आई आईन ते हरभरे सोंगाल आईन ते हरभरे सोंगाल गेलेले आहे ना बाळा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल बाळा. अरे मी रस्त्याने गेलो होतो ना मस्त शेतात, तर रस्त्याने एकटाच जातो मस्त. बा बाय बाय. लहान पोरासारखं मन लहानपणची आठवण येते. बाय. लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. हो. Thank you, thank you. Comment करा भावांनो, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. लाईव्हला लाईक केलेलं नसेल भावांनो. आणि सर्वांनी थांबा आणि आज सर्वांशी मित्रता करणार आहे. सर्व माझी मित्रमंडळी आहे. लाईक करा, कमेंट करा भावांनो आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ही कळकळीची विनंती आहे. लाईक करा, कमेंट करा. फास्ट एस सी वरून खाली. Thank you so much. Comment करा भावांनो पटापट. पट. शिशीवरचा खाल्ली या, तुम्हाला चहा भेटेल. हो, नक्की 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 नक्की. डब्ल्यू एल सी दादा, thank you, thank you. <laughs> Like करा, कमेंट करा भावांनो आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईव्हला लाईक केलेलं नसेल तर स्क्रीनला डबल टच करून लाईक करा भावांनो. होय. <laughs> शिशीवरची चहा घ्या. <laughs> लाईक डन करा, पटापट कमेंट करा. तर कसे आहात सर्व मित्रमंडळी, कमेंट करा. कितने दिन. हो हो हो, गेले ना ते पळून. <laughs> कसं असतं बाई, मला ते मोबाईलवर अ, बोटाने स्वाईप करावं लागते, मला काही डोळ्यांनी वाचता येत नाही, प्रॉब्लेम असा आहे. हम्म, हम्म, बरोबर. ॲक्सेसिबिलिटी तुला सांगितलं नाही ते आवाज जास्त म्हणून. त्या त्याच्या साहाय्याने मी मोबाईल चालवतो. म्हणजे इकडं औरंगाबादकडे मुलांना म्हणजे डिव्हाइस भेटले, म्हणजे चष्मा असतो तो, पण तो उशिरा कॅप्चर करतो राव. हम्म हम्म, असं असतं ते. त्याच्यामध्ये मनी पण ॲप्लिकेशन आहे भारतीय रिझर्व्ह बँकेचा, नोट कितीची कितीची नाही.
थांब साम्या.
समजा एखाद्या वेळेस तू पुण्याचे असेल ना, तर कोरेगाव पार्कला फिरायला जायचं संडेची वेळ बघून, संडेला माचवेकर रोड अंधशाळा. लय लहानपणापासून. ते लहानपणापासून आहे का बाई, ते काहीच दिसत नाही.
तर मशीन काढते ना. हा.
थांब तुम्ही
न नाही नाही काय त्रास त्याच्यात. आणि ऑपरेशन पण बऱ्याच वेळेस झालेलं आहे डोळ्यांचं.
इकडे. खोल नाही दम.
हम्म, हम्म, हम्म. आ, हो ना, ते आता आहे ना तसं. हम्म, ते औ- औषध पण टाकलं असं.
तिकडे काय करणे आता? लावेल ते पाणी मी आता.
टनन. नमस्कार पाहुणे. आता बघू आता काहीतरी पुढं करिअर चालूच आहे जॉबचे. पाहुणे हो, काय म्हणते? Okay okay. नमस्कार नमस्कार. काय म्हणते पाहुणं? हम्म. नमस्कार रे भो, नमस्कार. लय वेळेस आलास तू, बोल ना, काय म्हणतो?
कुठे गेला दीपा?
वावरात गेला ना तो.
गेला.
हम्म.
हा.
हो.
तू पाहिलं?
इकडे सायकल घेऊन गेला कुठतरी.
सायकल इटशी.
व- वावरात गेला का कुठे गेला काय माहीत.
दुसरं शेण नाही. भैया, तू वावरात जाय ना.
बाय बाय सर्वांना. हम्म.